आज Ramas Recipe मध्ये आपण बनवणार आहोत पारंपरिक आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या. खास आषाढ महिन्यात आषाढ तळण्यासाठी, सणासुदीला किंवा चहाबरोबर खायला मस्त लागणारा हा पारंपरिक पदार्थ आहे. फक्त काही घरगुती साहित्य वापरून अगदी कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी नक्की ट्राय करा. काही टिप्स सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे गव्हाच्या पिठाच्या कापण्या हंड्रेड पर्सेंट खुसखुशीत व खूपच चविष्ट बनतील. एकच वाटी घ्यायची आहे, त्या वाटीने आपण सर्व साहित्य घेणार आहोत. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी म्हणजेच एका वाटीला थोडंसं कमी आपण पाणी घेतलेलं आहे आणि एका टोपामध्ये आपण हे सर्व मिक्स केलेलं आहे. आपण गॅस चालू करायचा आहे आणि फास्ट गॅसवरती फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. नंतर आपण गॅस बंद करूया आणि हा जो आपण पाणी तयार केले ते गार होऊ देऊया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि चार इलायची घेतली आहे, त्याची आपल्याला पावडर करायची आहे. ही पावडर आपण काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते आता कोमट झालेलं आहे, ते आपण एका वाटीमध्ये गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये जो काही कचरा असेल तो निघेल. एका ताटामध्ये आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार आपण यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. हे सर्व आपण व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपली जी कापणी खुसखुशीत करायची आहे त्यासाठी आपण तीन चमचा तेल घेतलेलं आहे. हे तेल एकदम कडकडीत असं आपण हे गरम करायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा घेऊ शकता. मी तेल घेतलेलं आहे आणि छान असं गरम आपण केलेलं आहे. गरम असल्यामुळे आपण चमच्याने अगोदर हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत आणि हलकसं गार झाल्याच्या नंतर आपण हाताने हे जे तेल आहे ना पूर्ण पिठाला व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आहे. आपण अशा पद्धतीने हे तेल सर्व पिठाला चोळलं ना तर आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या खुसखुशीत बनतील. सर्व व्यवस्थितपणे मिक्स झाल्याच्या नंतर असं दाबून पकडायचं आहे आणि असा गोळा झाला याचा अर्थ आपण जे तेल लावलेलं आहे ते व्यवस्थितपणे सगळीकडे मिक्स झालेलं आहे. आता आपण जे बडीशेपची पावडर केली होती ना ती पावडर टाकायची आहे. जाडसर भाग त्यातला काढलेला आहे, फक्त जी मऊ पावडर आहे तीच आपण घेतली आहे आणि ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये गुळाचं जे पाणी केलं होतं ते पाणी टाकायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला असं वाटलं की पाणी कमी पडत आहे तर गरम पाणी यामध्ये तुम्ही एक दोन चमच टाकू शकता आणि थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे काय होईल की आपल्याला जर जास्त पाणी यामध्ये पडणार नाही. आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा जर असं कडक हे पीठ मळायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपण हे झाकून ठेवलं होतं आणि आपले हे जे पीठ आहे ना व्यवस्थित छान असं हे तयार झालं आहे. एकदा हलकंसं आपण मळून घेऊया आणि त्यानंतर आपण याचे गोळे करून घेऊया. तर याचे मी तीन गोळे करून घेतलेले आहे. आता आपण एक गोळा घेऊया आणि त्याचा उंडा असा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपण लाटून घ्यायचं आहे. जर आपल्याला हे लाटता येत नसेल तर थोडंसं पीठ घ्यायचं सुक्कं, अगदी थोडंसं घ्यायचं आणि लाटायचं. थोडीशी आपण चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती खसखस टाकायची आहे. काही जणांना खसखस टाकलेली आवडत नाही, कारण की आपण जेव्हा तळतो तेव्हा खसखस अर्धे त्या तेलामध्येच पडते. मग अशा वेळी तुम्ही खसखस नाही याच्यावर टाकली तरी चालेल, पण जर घरात लहान मुलं असतील तर आवर्जून खसखस टाका, कारण की ते कापण्या दिसायला खूप छान दिसतात खसखस असल्यामुळे. एका साईडला खसखस टाकल्यावर आपल्याला ते पुन्हा लाटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण अशाच पद्धतीने खसखस टाकणार आहोत आणि पुन्हा लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला खसखस एकाच साईडला लावायची असेल तर तुम्ही एका साईडला सुद्धा लावू शकता किंवा दोन्ही बाजूला खसखस तुम्ही लावू शकता किंवा खसखस नाही लावली तरी चालेल. खूप छान आपल्या ह्या खुसखुशीत अशा कापण्या तयार होतात. आता सर्व ह्या चपाती आपली छान अशी लाटून झाली की त्यानंतर आपल्याला याला कापायचं आहे. तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता किंवा आपले जे शंकरपाळ्याचा चमचा असतो ना त्याने जरा कापला ना तरीही चालेल. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला कापण्या कशा पाहिजेत त्यानुसार आपल्याला हे चपातीचा आकार ठेवायचा आहे. म्हणजे जरा मऊ अशी आपल्याला जर कापणी पाहिजे असेल तर जाड असा हे आपल्याला चपाती ठेवायची आहे आणि खुसखुशीत पाहिजे असेल तर मीडियम ठेवायचं आहे आणि अशी कडक अशी पाहिजे असेल तर अगदी पातळ असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कापण्याच्या आकाराने आपण ह्या कापण्या कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्वच जे गोळे तयार केले होते त्या गोळ्याच्या आपण ह्या कापण्या तयार करून घेऊया. मी एकदम मीडियम आकाराच्या ह्या कापण्या कापून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या खुसखुशीत बनतील. अगदी इतक्या प्रमाणात आपण हे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व ज्या ह्या कापण्या आहेत ना एक एक करून मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे त्या खाली चिकटल्या जात नाही. आपण थोडंसं पीठ लावलं होतं त्याच्यामुळे ते अगदी सहजच निघतील, चिकटणार नाहीत. मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. मध्यम आचेवरती आपण तेल गरम केलेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा टाकून पाहायचा आहे की तेल व्यवस्थित गरम आहे की नाही. तेल भरपूरच गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे मी गॅस स्लो करणार आहे आणि आपले जे कापणे आपण तयार केलेले आहेत त्या कापण्या टाकायच्या आहेत. खूपच जास्त कापण्या टाकायच्या नाहीत, नाहीतर त्या तळायला आपल्याला होत नाहीत. अगदी थोडे थोडेसे अशा टाकायच्या आहेत, जेवढे आपल्याला व्यवस्थितपणे हे हलवायला जमतील त्या पद्धतीने आपण ह्या कापण्या टाकायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. इथे एक टिप्स म्हणजे आपण जेव्हा कापण्या तळतो ना तेव्हा गॅस आपण जर फास्ट असेल तर आपण स्लो करायचा आहे, पण कापण्या तळताना खुसखुशीत पाहिजे असेल ना तर मध्यम ते स्लो आचेवरती आपल्याला ह्या कापण्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण कापण्या तळतो आपल्याला किती कापण्याचा रंग गडद पाहिजे त्यानुसार त्याच्या अगोदरच आपल्याला कापण्या काढायच्या आहेत. जर तुम्हाला जो कलर पाहिजे त्यानुसार जर कापण्या झाल्या आणि त्यानंतर जर तुम्ही कापण्या काढल्या ना तर हे तेल अगोदरच गरम असतं, म्हणजे आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या खूप गरम असतात, त्याची आणखीन तळण्याची प्रोसेस चालू असते. मग काय होईल, आणखीन त्या कापण्या गडद होतील. त्याच्यामुळे तुम्हाला जो कलर पाहिजे त्याच्या अगोदरच तुम्ही ह्या कापण्या काढून घ्या, म्हणजे मग त्या आणखीन तळल्या जातात आणि त्यानंतर मग थंड झाल्यावर त्या आणखीन गडद होतात. तर अशा पद्धतीने सर्व कापण्या आपण तळून घेणार आहोत. तुमची आवडती आषाढ स्पेशल रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.